हुकूमशाही वृत्तीला उलथवून टाकणं ही काळाची गरज आहे. लोकशाहीला जिवंत ठेवणं हे मतदारांच्या हाती आहे, असं प्रतिपादन ख्यातनाम पत्रकार निरंजन टकले यांनी केलं आहे.
सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस समिती आणि इंडिया आघाडीतर्फे संकल्प सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत बोलताना ख्यातनाम पत्रकार निरंजन टकले यांनी रोखठोक आणि सडेतोड विचार मांडले. केंद्रातील हुकुमशाही प्रवृत्तीला सत्तेवरून खाली खेचण्याची काळाची गरज असल्याचं त्यांनी यावेळी प्रतिपादन केलं.
आणि ज्या ज्या वेळेला या देशाच्या मातीमध्ये गांधींचा घाम मिसळलाय, त्या त्या वेळेला या देशातल्या सामान्य माणसांनी त्या अत्यंत उन्मत्त झालेल्या सत्तेला उधळून लावलेलं आहे. हे स्वातंत्र्य आंदोलनातला इतिहास असेल, हा नंतर आणीबाणी नंतर इंदिरा गांधींनी ज्या वेळेला पुन्हा फिरायला सुरुवात केली आणि पहिल्यांदा बेंजीला हत्तीवर बसून जंगलामध्ये सगळा चिखल तुडवत त्या गेल्या होत्या, तेव्हाही त्यांनी घाम गाळला होता. राजीव गांधींनीही घाम गाळला होता. पुन्हा काँग्रेसची सत्ता आली. आज गेल्या 1-2 वर्षापासून राहुल गांधी या देशाच्या रस्त्या रस्त्यावर घाम गाळतायत आणि निश्चितपणे या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही आत्ता असलेली उन्मत्त सत्ता या देशातला नागरिक उधळून लावल्याशिवाय ठेवणार नाही.
ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर तिखट शब्दात घणाघाती टीकास्त्र सोडलं.
आणि पहिल्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं की सुशील कुमार शिंदे होम मिनिस्टर है और वो देश के सिपाही का गणवेश यहाँ क्यों नहीं बनाते हैं, कारण इथं आमची हँडलूम इंडस्ट्री आहे. तुम्हाला आठवतं ना असं ते म्हणाले होते? किती लोकांना आठवतं? हात वर करा बघू. वा, जवळजवळ 50%च्या वर लोकांना आठवतं. असं जरा आठवलं की मग पुढचा कार्यक्रम व्यवस्थित होईल. पण ठीक आहे, झालं गेलं विसरून जा. पण उद्या येणारी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. प्रणितीसारखी एक विद्वान, एक हुशार आणि तिचं वक्तृत्व इंग्रजी आणि हिंदी या दोन्हीवर गाजलेलं आहे, अशा एका लोकप्रतिनिधीला दिल्लीमध्ये पाठवायचं आणि सोलापूरचं नाव परत एकदा देशाच्या पाठीवरती उमटवायचं अशा.
केवळ आश्वासनांच्या भूलभुलैया आणि भूलथापांना आम्ही आता भुलणार नाही, त्याचाच भडीमार सुरू असून आजवर जनतेचा विश्वासघातच मोदी सरकारनं केला आहे, असं रोखठोक आणि सडेतोड वक्तव्य त्यांनी केलं.
जो मागच्या 10 वर्षात लोकांसोबत विश्वासघात केला, लोकांनी विश्वासाने त्यांना मतदान केलेलं, विश्वासाने केलेलं की काहीतरी करेल, ज्या धूमधामने ते सत्तेत आलेले, असं वाटलं 15 लाख सोडा 15,000 तरी जमा होतील, ते केलं नाही. महागाई कमी होईल म्हणाले, पण 300 रुपयाचं सिलेंडर 1200 झालं. 2 कोटी नोकऱ्या देणार आहे. आज मुलं 111 सोडा, खाजगीकरण केलंय पूर्ण महाराष्ट्राचं, शासकीय नोकऱ्या रद्द केल्या. हे महाराष्ट्र जणू काय गुजरातला दिलंय चालवण्यासाठी. रेशन दुकानातच माल मिळत नाहीये. मग काय केलंय मागच्या 10 वर्षात मोदींनी? आणि हे तुम्ही नाही सांगितलं तर कोण सांगेल? कारण काय, सगळीकडे फक्त खोटं पसरवत आहे. जसं मी म्हणाले, टीव्ही, व्हॉट्सअप, रेडिओ सगळं खोटं. म्हणजे खरं आहे, जी वस्तुस्थिती आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून हा संकल्प मेळावा.
शहर उत्तर तथा मध्य विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांसाठी दोन विविध ठिकाणी संकल्प सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ नेते सुरेश हसापुरे यांनी शहर दक्षिणसाठी तसंच चेतन नरोटे यांनी दुसऱ्या संकल्प सभेचं आयोजन केलं होतं. शहर उत्तर, शहर दक्षिण आणि सोलापूरसाठी तसंच अक्कलकोट कार्यकर्त्यांसाठी संकल्प सभेची महत्त्वपूर्ण जबाबदारी नेतेगणांनी पेलली होती.